बुलढाणा जिल्ह्यातील प्रगतशील बाजारपेठ असलेल्या खामगाव शहरातील जुना फैल भागात बोगस डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय करीत असल्याची धक्कादायक माहिती शिवाजीनगर पोलिसांना प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे या बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरला खामगाव शिवाजीनगर पोलिसांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास ताब्यात घेतला आहे. याबाबत डॉक्टर कौशिक गोपाल टिकादार, वय एकोणतीस वर्ष, राहणार पुभो हरी नडगा, जिल्हा नदिया, कोलकाता यांच्या मा क्लिनिक येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुलाब पवार व डॉक्टर जयंत सोनोने यांनी पोलिसांच्या सहकार्याने छापा मारला. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बोगस डॉक्टरच्या प्रमाणपत्रांची तपासणी केली असता डॉक्टर टिकादार यांची B I A M S अशी बोगस वैद्यकीय डिग्री धारण करून तो दवाखाना चालवित असल्याचे पोलिसांना तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यांचे जवळून औषधे, कॉटन बंडल, गुप्त व चर्मरोग नावाचे छापलेले पुस्तक, व्हिजिटिंग कार्ड, बोगस पदवी व दोन मोबाईल असा एकूण बावीस हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुलाब पवार यांच्या विशेष प्रयत्नातून व त्यांनी शिवाजीनगर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित बोगस डॉक्टरला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. त्याचसोबत खामगाव येथील मस्तान चौकातील चांदसी हॉस्पिटल यांच्या विरुद्ध सुद्धा पोलिसात तक्रार आली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ही बातमी या बोगस डॉक्टरला कळताच त्याने पलायन केल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. सध्या डॉक्टर कौशिक टिकादार याच्या विरुद्ध कलम तेहतीस, तेहतीस अ, अडोतीस, महाराष्ट्र वैद्यकीय व्यावसायिक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सह कलम चार सात ड्रग्ज अँड मॅजिक रेमो रेमेडीज ऑब्जेक्शनल एकोणीसशे चौपन्ननुसार गुन्हा दाखल केला. याबाबत सामान्य रुग्णालय खामगाव वैद्यकीय अधिकारी पथक यांच्या सहकार्याने पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.
डॉक्टर गुलाब दशरथ पवार, वैद्यकीय अधिकारी, सामान्य रुग्णालय खामगाव. आम्हाला आमच्या वैद्यकीय अधीक्षकांकडनं एक ऑर्डर आली की तुम्हाला दोन बोगस डॉक्टरांच्या अ, घटनास्थळी जाऊन त्यांना तिथे कारवाई करायची आहे. तर आम्ही दोन टीम बनवल्या. एक अ, जुना फैलमध्ये काम करणारा डॉक्टर होता आणि एक मस्तान चौकामध्ये. तर त्या मस्तान चौकातला एक चांदसी हॉस्पिटलवाला तर आम्हाला मिळाला नाही, तो पळून गेला टायमावर. पण जो जुना फैलमध्ये प्रॅक्टिस करत होता, के जी टिकादार म्हणून होता एक, दोन्ही बंगाली होते ते. तर घटनास्थळी आम्ही पोलिसांच्या सोबत जाऊन तिथं जेव्हा धाड मारली तर त्या टायमाला त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट्स मिळाले ते वैध नव्हते. ते जे प्रॅक्टिस करत होते ॲलोपॅथिक मेडिसिनची आणि जे लोकांना अ, खोटे अ, शाश्वती देत होते की पेशंटचा शंभर पर्सेंट शर्तीय इलाज केला जाईल, तसं त्यांच्याकडे कोणत्याच प्रकारची डिग्री किंवा कोर्स नव्हता आणि त्यांना जे ते मेडिसिन वापरत होते त्या मेडिसिनचा पण वापर करण्याचा कोणता अधिकार नव्हता. तर त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटसोबत आम्ही जागीच ते पंचनामा वगैरे सगळं करून पुढची प्रक्रिया पूर्ण केली व त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स व अ, जागा सील करून दिली.
खामगावमध्ये काही बोगस डॉक्टर हे कुठली वैध प्रमाणपत्र नसताना आपली प्रॅक्टिस करतात अशी खबर आरोग्य विभागाला मिळाली होती. अशा खबरेवरून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुलाब पवार व डॉक्टर जयंत सोनवणे यांच्यासह पोलीस स्टेशन शिवाजीनगर यांनी डॉक्टर कौशिक टिकाकर यांच्या दवाखान्यावर रेड केली असता त्यांच्याकडे कुठलेही वैध प्रमाणपत्र नसताना ते ॲलोपॅथी या पद्धतीची प्रॅक्टिस करत असताना मिळून आले. त्यानुसार त्यांच्याकडे असलेले वैद्यकीय साहित्य, प्रमाणपत्र आणि इतर असं पूर्ण साहित्य जमा जप्त करून त्यांच्यावर वैद्यकीय व्यवसाय अधिनियम आणि मॅजिक रेमेडीज ॲक्ट या प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आणि सर, मस्तान चौकातला डॉक्टर चान्से हा बोला.
डॉ डॉक्टर चान्से हे सुद्धा बोगस डॉक्टर असल्याबाबत खबर मिळाली होती, परंतु त्यांचा दवाखाना सध्या बंद आहे. ते जेव्हा प्रॅक्टिस करताना मिळून येतील तेव्हा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
आणि सर, जे नवीन नवीन डॉक्टर जे आपल्या खामगावमध्ये जे येतात आणि त्याच्यापासून जनताला तुम्ही काय आव्हान करू शकता?
तर या प्रसंगी आम्ही जनतेला एकच आवाहन करू शकतो की अशा बॉग बोगस डॉक्टरकडे ट्रीटमेंट केल्यामुळं आपल्या शरीर स्वास्थ्यास धोका होऊ शकतो. त्यामुळं वेळीच या गोष्टीचा शहानिशा करून ज्यांच्याकडे वैध पदवी किंवा प्रमाणपत्र आहे अशा डॉक्टरकडेच त्यांनी आपली चिकित्सा करावी.